महाराष्ट्र शासनाचं गृह राज्य खातं सांभाळणारे राज्यमंत्री शंभूराज देसाई अंतरवाली सराटीमध्ये अवतरले. मनोज जरांगे पाटील यांची त्यांनी समजूत काढली आणि महाराष्ट्र शासन किती दक्ष आहे हे सांगितलं. दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. आता प्रश्न मसुद्याचा आहे, जो वाशीमध्ये दिलेला आहे, छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन दिलेला आहे, त्याची त्यासंबंधी काय करायचं तर एक महिनाभरामध्ये आम्ही साधारणतः त्यावर निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं आणि मग मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचं उपोषण हे स्थगित केलेलं आहे. आता पुढच्या काळामध्ये नेमकं काय होऊ शकतं, कारण की मनोज जरांगे पाटील यांनी आता उपोषण वगैरे करणार नाही. आता काय करणार, लोकसभेला थेट उमेदवार उभे करणार आणि आपला आपला इंगा दाखवणार असं त्यांनी ते बोललेलं आहे. आणि त्या संबंधी आता एक लक्षात आलेलं आहे सगळ्या महाराष्ट्रात, देवेंद्र फडणवीस यांनी देखील जरांगे यांच्याशी संवाद साधलेला आहे. त्यांनी आपले एक दूत, आमदार दूत तिकडे पाठवलेले होते. म्हणजे हे ही संवादाची जी प्रक्रिया आहे सगळ्या बाजूने अगदी सुरुवातीपासून जर गेल्या दहा अकरा महिन्यामध्ये झाली असती तर एवढा जो काही वाद, म्हणजे अगदी तो जातीय स्तरावर जो वाद गेला, अंतरवाली सराटी असो, बीड जिल्हा असो किंवा मराठवाड्यातले इतर मतदारसंघ असो किंवा कुठे असो, तो वाद एवढा जातीय तेढ निर्माण झाली असती का, ती झाली नसती. आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रति प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, मनोज जरांगे पाटील एका सर्वसामान्य कुटुंबातला माणूस उपोषणाला बसला, त्याचं उपोषण गुंडाळा असा आदेश येतो, ते उपोषण गुंडाळला गुंडाळण्याचा प्रयत्न केला जातो आणि तो प्रयत्न करत असताना शेकडो पोलिसांची फौज तिथं येते, त्याच्यामुळं गावकरी भयभीत होतात, हरिपाठ ते वाचत असतात, त्यांच्यावर लाठीमार होतो आणि मग तो उद्रेक जो होतो तो उद्रेक पुढचे बारा महिने धगधगत राहतो. त्याचे महाराष्ट्राच्या जनजीवनावर परिणाम होतात, सामाजिक क्षेत्रावर परिणाम होतात, राजकीय क्षेत्रावर परिणाम होतात, आर्थिक क्षेत्रावर परिणाम होतात. इतकं मोठं आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी उभं केलं. त्यांच्या विरुद्ध मग आता एस आय टी लाव, अमुक लाव, गुन्हे दाखल कर, काय काय जे प्रकार सगळे जे झाले त्याच्यामुळे चीड निर्माण झाली गरजवंत मराठ्यांमध्ये, जे मनोज जरांगे पाटील यांना आपलं लेकरू मानतात, आपलं दैवत मानायला लागलेले. मग आता लोकसभा निवडणुकीमध्ये जो काही हिसका बसलेला आहे, जो काही इंगा काढालेला आहे जरांग्यांचा, जरांग्यांचा जो दणका बसलेला आहे सगळ्याच मतदारसंघामध्ये, मग आता हे एक आमच्या पराभवाचं कारण आहे, हे कबूल करावं लागलं देवेंद्र फडणवीस यांना जाहीरपणे. मग आता जर त्या दृष्टीने राजकीय शहाणपण जर दाखवायचं आहे चातुर्य दाखवायचं आहे तर आता संवाद साधला पाहिजे. मग आता असं म्हणून चालणार नाही की ओबीसी आमच्या डी एन एमध्ये आहे मग वगैरे, मग छगन भुजबळ तुम्ही सभा घेताय का मोठमोठ्या, तुम्ही बिंदास्त घ्या, तुमची तोफ धडाडली पाहिजे. बाकीचे गोपीचंद पडळकर असतील वगैरे अजून काही हातातले जे काही ओबीसी नेते त्यांना बेताल तुम्ही वक्तव्य करा, सुटा, असं जे सांगण्यात आलं होतं त्याचे सगळे जे परिणाम लोकसभा निकालामध्ये आता दिसलेले आहेत. त्याच्यामुळे आता चातुर्य हे दाखवावं लागणार आहे. मग आता देवेंद्र फडणवीस प्रसार माध्यमांना सांगायला लागलेत की नाही नाही आम्ही दहा टक्के तर ते आरक्षण दिलेलं आहे, त्याच्याशिवाय मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे यांनी जे नवी मुंबईला जे काही मसुदा हातात ठेवलेला आहे त्या मसुद्याचा आम्ही विचार करतोय, नुसतं विचार नाही, त्याच्यावर कारवाई करणार, शंभर टक्के त्याच्यावर निर्णय घेणार. आणि तो घेत असताना पुन्हा इंटू ब्रॅकेट देवेंद्र फडणवीस असं बोललेलं आहे की आम्ही छगन भुजबळांना देखील विश्वासात घेऊ. म्हणजे काय आलं की हे जे नेते बेताल वक्तव्य करत आहेत ज्यामुळं दोन्ही बाजूने त्याची काय एकमेकांवर टीका आणि नको त्या पद्धतीने नको त्या वळणाने गेलेलं आहे. मग गृहमंत्री म्हणून महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था सांभाळण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस यांना करावं लागतंय. आता त्यांनी कोणत्या पद्धतीने केलं, मग त्यांच्यावर काय आगपाखड झालेले आणि तेच कसे आरोपी ठरलेले त्या अर्थाने हे आपण पाहिलेलं आहे. आता त्यांची ती जबाबदारी आहे की हे सोडवायचं कसं. आता बघा, ज्या वेळेला तो अधिसूचनेचा मसुदा म्हणजे राजपत्रित अधिसूचनेचा मसुदा हातामध्ये ठेवला, त्याच्यामध्ये सरसकट आरक्षण, सगळे सोयरे वगैरे हे सगळे शब्द टाकण्यात आले. आता ते टाकल्यानंतर पुढे काय की जसं इकडं दहा टक्के स्वतंत्र आरक्षणाचा कायदा विधिमंडळाने एकमताने मंजूर केला, पण मूळ जी मनोज जरांगे पाटील यांची मागणी की आम्हाला कुणबी म्हणून प्रमाणपत्र द्या, ओबीसीमध्ये बसवा आणि ते आमचं आरक्षण निश्चित करा, असं त्यांचं म्हणणं आहे. मग आता याच्यासाठी त्यांनी जसं आज शंभूराज देसाई यांच्याबरोबर संवाद साधत असताना त्यांनी तुम्ही हे लिहून घ्या, हैदराबाद गॅझेटचा उल्लेख, सातारा गॅझेट, कोल्हापूर संस्थान, हे सगळं लिहून घ्या, काय काय उल्लेख झालेला आहे ते सगळं लिहा. आणि चक्क शंभूराज देसाई यांनी काय केलेलं आहे, इमाने इतबारे आपल्या खिशातून डायरी काढली, व्यवस्थित मुद्दे लिहिले आणि मनोज दादा मनोज दादा असं करत त्यांनी काय केलं, जरांगे पाटील यांना जरा समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते तिथून निघून गेलेले आहेत. आता ते वारंवार असं म्हणत होते की दोन महिने गेले ना दादा लोकसभा निवडणुकीमध्ये आमचे सगळे कर्मचारी त्या निवडणूक आयोगाने घेतले होते, त्याच्यामुळे आम्हाला तो काही निर्णय घेता आला नाही. आता मुळात एक गोष्ट लक्षात घ्या की याच्यामध्ये जवळपास आधी ते वेगवेगळे आकडे घोषित झाले म्हणजे त्या हरकतींचे, म्हणजे एकदा काय सहा लाख म्हटले, एकदा साडेसात लाख म्हटले, एकदा आठ लाख सत्तेचाळीस हजार म्हटले, एवढ्या हरकती आलेल्या आहेत. आता या हरकतींचा अभ्यास करणं क्रमप्राप्त आहे. मग याच्या सुमत भा सुमे सुमंत भांगे असतील किंवा हे प्रशासकीय अधिकारी असतील, ह्या सगळ्यांनी त्याचा विचार करायचा आहे. मग जे माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती आहे त्या समितीने त्याचा विचार करायचा आहे. बाकीचे न्यायमूर्ती आहेत त्या सगळ्यांनी विचार करायचा आहे. आणि विशेष म्हणजे सुनील शुक्रे जे मागास आयोगाचे आहे, ज्यांनी हे सगळं दहा टक्के आरक्षणासाठी जो काही भला मोठा सर्वे जो केलेला आहे त्याचाही नाही म्हटलं तरी त्याचे रेफरन्स घ्यावे लागणार आहेत काही. आणि मग मसुदा हा अंतिम मसुदा, अंतिम अध्यादेश हा काढण्यासाठी सरकारला पाऊल उचलावं लागणार आहे आणि सरकारला ते कोणत्याही परिस्थितीत उचलावं लागणार आहे. अशा परिस्थिती अशा प्रकारचं मनोज जरांगे पाटील यांनी सरकारचं काय नाक दाबलेलं आहे. सरकारला तोंड उघडावंच लागणार आहे आणि हे महायुतीचं सरकार आपलं तोंड उघडणारच आहे का न उघडून करणार काय? लोकसभा निवडणुकीमध्ये जिथे जिथे पराभव झाला त्या तिथे जवळपास त्या क्षेत्रामध्ये एकशे अठ्ठावन्न मतदारसंघ असे येतात की तिथं फटका बसलेला आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी. मग आता ती एवढा मोठा फटका बसलेला आहे आणि पुन्हा आपण मनोज जरांगे पाटील यांना हलक्यामध्ये घेतलं तर आपलं विधानसभेमध्ये काय होईल, कशा प्रकारे पानिपत पानिपत होईल हे काही वेगळं सांगायची गरज नाही. त्याच्यामुळे सगळे कसे एकजुटीने कामाला लागलेले आहेत बघा. म्हणजे अगदी अजितदादा पवार हे सुरुवातीला काही बोलायचे नाही मराठा आरक्षणाच्या बाबतीत, तुम्ही दहा अकरा महिन्याचा काळ काढा, परंतु त्यांनी अलीकडे काय केलं, बारामतीला ज्यावेळेला त्यांना लढवायचं लढायचं ठरलं त्यांचं, मग त्यांनी काय केलं, जय पवार आपल्या चिरंजीवाला मनोज जरांगे यांच्याकडे पाठवलं. मग ते म्हणजे इतकं त्यांनी सगळी काळजी म्हणजे घेतली पाहिजे. का काळजी घ्यायची मराठा आरक्षणाची, की आपल्या खुर्च्या गेल्या नाही पाहिजे, आपला पार्श्वभाग हा नेहमी सिंहासनाला चिकटलेला पाहिजे आणि त्यासाठी आरक्षण सोडवलं पाहिजे. आणि मूळ जो गरजवंत गरीब मराठा आहे तो तो तुम्ही कोणत्याही पक्षाचे असो, आम्हाला काही देणं घेणं नाही, तुमचं राजकारण तुम्ही करत बसा. आणि ते राजकारण जे गलिच्छ राजकारण आहे जातीपातीच्या नावावरचं, तेच गेल्या साठ सत्तर वर्षामध्ये झालेलं आहे. मग मराठा नेतृत्व जे आहे, मराठा आमदार असो, खासदार असो, सगळे लोकप्रतिनिधी असो, यांनी काय केलेलं आहे हे फक्त राजकारण, कोणत्याही इकडून ह्या पक्षातून उडी मार, तिकडं जा तिकडं जा, हेच केलेलं आहे. आणि आत्ता हे किती वर्ष किती महिने अजून सहन करायचं आहे. मग जरांगे पाटील हे वारंवार जे उपोषणाला बसून त्यांनी सरकारला जे उठबशा काढायला लावलेल्या आहे, त्या उठबशा त्यांनी एक वेळ सरकारने काय केलं असतं, हे नेहमीच आहे म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष केलं असतं.
परंतु जेव्हा लोकसभेमध्ये बसला फटका त्याच्यानंतर सरकार जागं झालेलं दिसतंय. सरकारने आंतरवाली सराटीमध्ये जे काही चकरा मारल्या, म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रोटोकॉल सोडून ज्या वेळेला ते इथं येऊन गेले, अनेक मंत्री आले, सगळे मंत्री आले. आता निवडून आलेले जसे खासदार येतात तसे त्यावेळेला मंत्री आले, पण इतकं मंत्रिमंडळ येऊन गेलं तरी जरांगे पाटील ऐकायला तयार नव्हते, ते त्याच्या याच्याशी ठाम होते. मग मुंबईवर ते चा म्हणजे चाल करून म्हणता येणार नाही, पण मुंबईला ते मुंबईच्या दिशेने ते निघाले. सरकारची कोंडी करायचा प्रयत्न केला, परंतु सरकारमध्येच दोन गट पडले महायुतीमध्ये, तीन गट म्हणा. मग देवेंद्र फडणवीस यांना असं वाटलं की आता हे सगळं जे श्रेय आहे ते कुणाला चाललंय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना चाललेलं आहे. कारण ते ते मसुदा तयार केला, त्यांनी माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची समिती नेमली, कुणबी प्रमाणपत्र द्यायला सुरुवात देखील झाली. आणि त्याच्यामुळं काय आहे की आता हे सगळं जे श्रेय कोणाला मिळणार आहे ते एकनाथ शिंदे मिळ यांना मिळणार आहे. मग आपण करायचं काय, मग आपण काय करायचं आहे, मग एल्गार सभा नेते हे आपण करायचं आहे. आणि त्यांनी ते केलं आणि त्याच्यात ते फसलेले. आता मात्र त्यांची भाषा कशी ही थोडीशी सामंजस्याची भाषा आता सुरू झालेली आहे, कारण आता विधानसभा ही लढवायची. तर आता मनोज जरांगे पाटील यांनी जो काही दम भरलेला आहे, पुन्हा काय दम भरलेला आहे, जर तुम्ही हे केलं नाही तर मी आता उपोषण न करता थेट विधानसभेला उमेदवार उभे करणार आणि ज्याला पाडायचं आहे त्याचं नाव घेऊन पाडणार, असा त्यांनी दम दिलेला आहे. तर ठीक आहे, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.